Hi everyone, Doctor Jay Mehta from Mumbai. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Obstructive azoospermia काय असतो ते समजण्याचा प्रयत्न करणार. नोट, Azoospermia म्हणजे झिरो स्पर्म काउंट. ओके, ह्या गोष्टीवर माझे खूप व्हिडिओज आहे, ऑल इन हिंदी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही हे सगळेच व्हिडिओज बघू शकता. त्याच्यात कॉमन असते non obstructive azoospermia. Non obstructive azoospermia म्हणजे टेस्टिसच्या आतमध्ये स्पर्मचं प्रोडक्शन नॉर्मलपेक्षा कमी असतो किंवा ॲबसेंट असतो. आणि दुसरं असते ज्याला आपण सांगतात Obstructive azoospermia. हे वर्ड ऍक्च्युली मध्ये सेल्फ एक्सप्लेनेटरी वर्ड आहे. ऑब्स्ट्रक्टिव्ह म्हणजे कुठेतरी काहीतरी ब्लॉक आहे, राईट? जर आपण टेस्टिसला स्टडी करणार तर ऑब्स्ट्रक्टिव्ह एझोस्पर्मियामध्ये टेस्टिसच्या आतमध्ये स्पर्म प्रोडक्शन नॉर्मल असतो, ऑल राईट? आणि स्पर्मच्या प्रोडक्शन नॉर्मल असल्याच्या नंतर पण ते स्पर्म्स बाहेर येऊ शकत नाही, because त्याच्यात वास डेफरन्स जे ट्रॅक्ट असते जे स्पर्म्सला बाहेर सोडतात ते कदाचित ब्लॉक असू शकते, ॲबसंट असू शकते, इन्फेक्शन्समुळे, काही पण वेगवेगळ्या कारणे असू शकतात ह्या गोष्टीला. पण because sperm production normal असतो, असं सिच्युएशन्समध्ये एफ एस एचच्या हॉर्मोनच्या लेवल आणि टेस्टोस्टेरॉनच्या हॉर्मोनच्या लेवल नॉर्मल असतो आणि that is very very important to understand, all right? अशा सिच्युएशन्समध्ये नॉर्मली आम्ही पेसा म्हणजे एपिडिडायमल स्पर्म ॲस्पिरेशन किंवा टेसा ऑर टेफना हे दोन प्रोसिजर्स करून टेस्टिसच्या आतमध्ये एक नीडल टाकून स्पर्म्स बाहेर काढतात. हे जे स्पर्म्स बाहेर येतात त्या स्पर्म्सला इक्सी करून, ओके, इक्सीच्या प्रोसिजर करून आपण फर्टिलायझेशन करू शकतो आणि त्याच्यानंतर ॲज अ कपल तुम्ही प्रेग्नंट होऊ शकतात. ऑब्स्ट्रक्टिव्ह एझोस्पर्मियामध्ये तुम्हाला ninety five percent sperm retrieval rate असतो. असं सिच्युएशन्समध्ये मेल पार्टनर्सला एक्झॅमिन करून स्वतःच्या स्पर्म भेटण्याची शक्यता खूप जास्त असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, टेस्टिसमधनं काढलेले स्पर्म्सच्या सोबत तुम्ही I U I आणि कुठलं पण बेसिक प्रोसिजर्स करू शकणार नाही. असं सिच्युएशन्सला फक्त इक्सीच्या प्रोसिजर लागणार. अनफॉर्च्युनेटली हे जे ब्लॉक असतात किंवा ॲबसंट असतात त्याला क्युअर करण्यासाठी कुठलं पण प्रूव्हन सर्जिकल किंवा मेडिकल मॅनेजमेंट कुठलंच सायन्समध्ये नाही. अंडरस्टँडिंग म्हणजे कोणी तुम्हाला असं तुम्हाला असं सांगणार की तुमच्यामध्ये वास डेफरन्स ॲबसंट आहे आणि गोळ्या घेऊन ते रिजनरेट होऊन जाणार, correct? That is nonsense. Got it? ह्या व्हिडिओमध्ये ह्याची पूर्ण लाईव्ह प्रोसिजर पण आम्ही तुम्हाला दाखवणार. Let's go on to the live procedure now.
जसं तुम्ही बघू शकतात, टेस्टिसला एकदा आपण स्टेबिलाइज केलं, त्याच्या आतमध्ये एक स्काल्प वेन आपण आतमध्ये टाकतात. Okay, this is done under local anaesthesia, म्हणजे फक्त तेवढ्या पार्टला भूल देऊन हे पूर्ण प्रोसिजर केलेली जातात. हे जे सेमिनिफेरस ट्युब्युल्स बाहेर काढलेली जातात त्याला लॅबोरेटरीमध्ये ट्रान्सफर केलेले जातात. नॉर्मल सिच्युएशनमध्ये ऑपरेशन थिएटर आणि I V एफच्या लॅबोरेटरी खूप जवळ असतात एकमेकांशी. ऑलराईट, असं मायक्रोस्कोपिक पिक्चरमध्ये तुम्हाला ते सेमिनिफेरस ट्युब्युल्स दिसतात ज्याच्या आतमध्ये ऍक्च्युअली स्पर्मचे प्रोडक्शन होतात आपल्या बॉडीमध्ये. ऑलराईट, आता ही टेक्निक खूप इम्पॉर्टंट आहे. This is a live microscopic procedure technique, right? म्हणजे ह्या टेक्निकला खूप प्रॉपरली करायला पाहिजे, ट्युब्युल्सला काहीच इफेक्ट नाही यायला पाहिजे, because these tubules, ह्या ट्युब्युल्सला आपल्याला प्रिझर्व करायचे आहे. We are suppose to preserve these tubules, okay, so that ह्याच्या आतमध्ये प्रोड्यूस झालेले स्पर्म्सला आपण प्रिझर्व करू शकतात. हे स्पर्म्स तुम्ही लेटर ऑन I V F किंवा इक्सीचे प्रोसिजर करून स्वतःचं बाळ करू शकतात. Alright, that is important. Actually ह्या प्रोसिजरला ट्रेनिंग करून, रिफाईन करून, प्रॉपरली यूज करण्यासाठी खूप ट्रेनिंग लागते, खूप एक्सपिरियन्स लागतो. बऱ्यापैकी लोक ट्रेनिंगसाठी येतात, शिकून जातात, पण ते स्वतःच्या लॅबॉरेटरीमध्ये ही प्रोसिजर एवढ्या छान प्रमाणे करू शकत नाही, because ह्याला खूप डेलिकेट हँड्स लागतात आणि ते नीडलमधनं ह्याला बायफर्केट करून ब्रेक करण्यासाठी जे पूर्ण प्रोसिजर असते ते खूप डेलिकेट प्रोसिजर असते. ऑलराईट, आता तुम्ही जसं बघू शकता ते जे क्लम्प ऑफ ट्युब्युल्स होतात त्याला आपण सेपरेट करून बारीक बारीक तुकडे ऑलरेडी झालेले आहे. ह्या बारीक तुकड्याच्या आतमध्ये त्याला आपण प्रॉपर इक्सीच्या मायक्रोस्कोपच्या खाली ठेवून त्यांना स्टडी करणार. त्याचा आतमधनं फक्त स्पर्म भेटणं इम्पॉर्टंट नाही, ते स्पर्म हेल्दी पण असायला पाहिजे, ते स्पर्म्स वायबल पण असायला पाहिजे. ही दोन गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. ऑलराईट, हे मायक्रोस्कोपिक पिक्चर आहे ज्याच्या आतमध्ये तुम्हाला स्पर्म दिसतो आणि that sperm is having flicker, म्हणजे एकदम बारीक क्वांटिटीमध्ये मोटिलिटी आहे. असे क्वालिटीच्या स्पर्म्सला आणि असा ट्युब्युल्सला तुम्ही इंडिव्हिज्युअली म्हणजे individual sperms as well as ट्युब्युल्सला preserve करून ठेवू शकतात for later use, and that is very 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 important. Alright, ह्याचे फ्रीजिंगचे प्रोसिजर आम्ही पूर्ण दाखवले आहे. एक स्पर्म फ्रीजचे मीडिया असतो ज्याच्या आतमध्ये तुम्हाला ते ट्युब्युल्स टाकवावं लागतात आणि ते पूर्ण लिक्विड नायट्रोजनमध्ये डिप केलेले जातात. These type of tubular preservation techniques are common. Alright, हे खूप कॉमन आहे. Any further questions on this entire procedure तुम्ही आमच्या कमेंट्समध्ये टाकू शकता. मी आणि माझे टीम मेंबर्स तुम्हाला आन्सर देण्याची पूर्ण प्रयत्न करणार. Thank you so much.
Friends, we are available for consulting in Bombay, Indore, Ahmedabad and Bangalore. Bombay is our primary location. All appointment numbers are mentioned in the description. If anyone is genuinely interested, they may contact the hospitals for the same.